शेवटचे शब्द मी सादर करत आहे. आबासाहेब, जगायचं कसे ते तुम्ही जगाला शिकवलं. आबासाहेब, जगायचं कसे ते तुम्ही जगाला शिकवलं. मरायचे कसे ते मी जगाला शिकवेल. मरायचे कसे ते मी जगाला शिकवेल. आबासाहेब, तुम्ही आभाळाच्या डोळ्यातून पाहत असाल मला. आबासाहेब, तुम्ही आभाळाच्या डोळ्यातून पाहत असाल मला, पण मला तुम्हाला तुमचं आभाळ एवढं रूप पाहायला डोळेच राहिले नाही. आग्र्यावरून परत येताना तुमचा हात विश्वासाने हातात घेऊन म्हणालो होतो, आमची फिकीर करू नका आबासाहेब, आम्ही सुखरूप गडावर पोहोचू. तसा तुम्ही माझा हात विश्वासाने हातात घ्याल का आबासाहेब? पण हे हातही उरले नाहीत आबासाहेब. तुम्हाला आबासाहेबाशी साथ घालायला जीभही उरली नाही आबासाहेब. पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक करून जर स्वराज्याचे मंदिर पवित्र होणार असेल, पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक करून जर स्वराज्याचं मंदिर पवित्र होणार असेल आणि शिवपुत्र म्हणून माझी मृत्यूशी अशी ओळख होणार असेल आणि शिवपुत्र म्हणून अशी मृत्यूशी माझी ओळख होणार असेल, तर मी रायगडाच्या जगदीश्वराला एकच मागणं मागेन, हजारो वेळा जन्म दे पण शिवपुत्र म्हणूनच दे. हजारो वेळा जन्म दे पण शिवपुत्र म्हणूनच दे. हजारो वेळा जन्म दे पण शिवपुत्र म्हणूनच दे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्रीराम.